रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कोणत्या पापामुळे आणि कोणत्या कारणांमुळे कोणी दिला होता स्त्रियांना मासिक पाळीचा श्राप, तसेच मासिक पाळी चालू असताना कोणतं काम करू नये. एकदा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू वैकुंठात बसून आराम करत होते. तेव्हा माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूंना विचारते, हे प्रभू, आज माझ्या मनात एक प्रश्न उत्पन्न झाला आहे आणि फक्त तुम्हीच या माझ्या प्रश्नाचं, शंकेचं समाधान करू शकता. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, देवी, तुमच्या मनात जी पण शंका निर्माण झाली आहे तुम्ही ती निसंकोच होऊन मला विचारू शकता. मी तुमच्या सर्व शंकेचे समाधान नक्कीच करेन. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे स्वामी, माझा पहिला प्रश्न आहे, कोणत्या श्रापामुळे स्त्रियांना मासिक पाळीचा त्रास सहन करावा लागतो? आणि माझा दुसरा प्रश्न आहे, मासिक पाळीच्या दरम्यान स्त्रीने कोणती कामे करू नये? आणि तिसरा प्रश्न आहे, जी त्या स्त्रीने केले तर तिला मोठे भयंकर पाप लागते. तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवी, आज तुम्ही सर्व मानवजातीच्या कल्याण हेतू खूपच चांगले प्रश्न विचारले आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला एका प्राचीन कथेमार्फत आणि सतयुगात घडलेल्या घटनेमार्फत नक्कीच मिळतील. हे देवी, या कथेला फक्त ऐकल्याने समस्त पापांचा नाश होतो आणि जे पण पती पत्नी हे कथा ऐकतात त्यांना अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आणि म्हणूनच हे देवी, तुम्ही या कथेला लक्ष देऊन ऐका. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे प्रभू, मी या कथेला पूर्ण लक्ष देऊन ऐकणार आहे. कृपया तुम्ही मला ही कथा सांगा. मी लक्ष देऊन नक्कीच ही कथा श्रवण करणार आहे. पण कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री हरी किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात देवशर्मा नावाचा ब्राह्मण राहत होता. देवशर्मा यांना सर्व धर्म धर्मग्रंथ वेदांचे ज्ञान होते. तो अत्यंत हुशार, प्रतिभावान आणि धार्मिक कार्य करण्यात सदैव तत्पर असे. सर्व जातीचे लोक त्यांना खूप मान देत असत. ते रोज यज्ञदान, सायंकाळची पूजा करत असे. त्यांना प्राणी, पुत्र, मित्र, नातेवाईक, संपत्ती यांचे आशीर्वाद मिळाले. देवशर्मा यांच्या पत्नीचे नाव सुमन होते. ती एक महान चरित्रवान स्त्री होती, सद्गुणी होती. मग एके दिवशी देवशर्मा यांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आयोजित केली आणि सर्व ब्राह्मणांना वैयक्तिकरित्या आमंत्रित केले. त्यांनी तेथे राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलावले.
त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण त्यांच्या घरी आले. देव शर्मा यांनी सर्व ब्राह्मणांची विधिपूर्वक पूजा करून त्यांचा सन्मान केला. मग त्यांनी सर्व ब्राह्मणांना घरी बोलावून सुंदर आसनावर बसवले आणि मिठाई दिली. स्वादिष्ट भोजन दिल्यावर त्यांनी भगवंताचे स्मरण केले आणि सर्वांना वस्त्र इत्यादी दान करून निरोप दिला. त्या सर्व ब्राह्मणांनी देव शर्माला आशीर्वाद दिला आणि तिथून निघून गेले. त्यानंतर त्यांनी आपले कुटुंब आणि मित्र यांना आणि भुकेलेल्या लोकांना जेवण दिले. अशा रीतीने सगळ्यांना जेवण देऊन पूजा आटोपून जेव्हा ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला तेव्हा त्यांना आपल्या दारासमोर एक कुत्री दिसली आणि एक बैल आपल्या घरासमोर बोलत आहेत. जेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलाची संपूर्ण कहाणी ऐकली तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. ती कुत्री आणि बैल त्याचे आईवडील होते, जे मागील जन्माच्या पापामुळे या जन्मात कुत्री आणि बैल बनले होते. मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला, हे खरे तर माझे दोघे आईवडील आहेत, जे प्राण्यांच्या रूपात माझ्या घरी आले आहेत. त्या दोघांना कोणत्या कारणास्तव अशा सजीवांचे शरीर मिळाले? आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू? असा विचार करून ब्राह्मणाला रात्रभर झोप लागली नाही आणि तो रात्रभर देवाचा विचार करू लागला. त्याने स्वतःचा विचार केला. मग त्याला आठवले की मोक्षाचा उपाय फक्त वशिष्ठ ऋषी सांगू शकतात. म्हणूनच सकाळ होताच देवशर्मा स्नान इत्यादी कामे उरकून वशिष्ठ यांच्या आश्रमात पोहोचले. आश्रमात येताच वशिष्ठ ऋषींनी देवशर्मा यांचे स्वागत केले. वशिष्ठ ऋषी म्हणू लागले, हे श्रेष्ठ ब्राह्मण, तू आज आमच्या आश्रमात का आला आहेस? तू उदास दिसतोस. तुझ्या दुःखाचे कारण काय? मला सांगा. देवशर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमच्या दर्शनाने आज माझे जन्म सफल आणि धन्य झाला आहे. हे मुनेश्वर, आज मी तुमच्याकडे शंका घेऊन आलो आहे. कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकता. मी अत्यंत दुःखी आणि अशक्त झालो आहे. वशिष्ठजी म्हणतात, हे ब्राह्मण, दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनात कोणतीही शंका असली तरी न डगमगता विचार. मी तुमच्या शंकांचे नक्कीच निरसन करेन. मग देवशर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, काल माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि अनेक ब्राह्मण आणि भुकेल्या लोकांना मी अन्न दिले. विधिवत पद्धतीने देवांची पूजा केली. तेवढ्यात एक कुत्री आणि एक बैल माझ्या दारात आले. दोघेही माझ्या दारात उभे राहून बोलत होते.
सर्वप्रथम कुत्री बैलाला असे म्हणू लागली, हे परमेश्वरा, आज घडलेली घटना ऐक. आमच्या मुलाच्या घरी ब्राह्मणांच्या जेवणासाठी ठेवलेले दूध काल त्या दुधाच्या भांड्यात एका सापाने तोंड घातले होते आणि त्यात त्यामुळे विष निर्माण झाले होते. ते पाहून मला खूप काळजी वाटू लागली. त्या दुधापासून ज्या पू या पूजेसाठी अन्न तयार होणार होते ते दूध सगळ्यांनी खाल्ले असते तर ते मेले असते. म्हणूनच मी त्या भांड्यातील सर्व दूध प्याले. जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली. त्यामुळे माझ्या शरीराला असह्य वेदना झाल्या. मला खूप वेदना होत आहेत, म्हणूनच मी दुःखी आहे. मला हे दुःख सहन होत नाही. कुत्रीचे हे बोलणे ऐकून बैल खूप दुःखी झाला आणि आपली कहाणी सांगू लागला. आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो. मागील जन्मी मी या ब्राह्मणाचा बाप होतो. आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना जेवण दिले, पण त्याने माझ्यासमोर गवतही ठेवले नाही आणि मला प्यायला पाणीही दिले नाही. या कारणामुळे मी खूप दुःखी झालो आहे. मग देवशर्मा म्हणू लागले, माझे आई वडील असे कुत्री आणि बैलासारखे बोलताना पाहून मला खूप वाईट वाटले. मला रात्रभर या विचाराने झोप येत नव्हती. मला प्रत्येक क्षणी काळजी वाटत होती. मी कधीही कोणतेही पाप केले नाही. मी नेहमीच धार्मिक कार्य केले. माझ्या आईवडिलांना असा त्रास सहन करावा लागतो, म्हणूनच आज मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुमच्या योग सामर्थ्याने उत्तर शोधा आणि मला सांगा की माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा का झाली आहे आणि त्यांच्या उद्धारासाठी मी कोणती कृती करावी. तेव्हा गुरु ध्यान करून त्या ब्राह्मणांच्या आईवडिलांच्या मागील जन्माचे कर्म पाहतात आणि देवशर्माला म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तुमच्या आईवडिलांनी त्यांच्या मागील जन्मात एक गंभीर पाप केले आहे. त्या पापामुळे त्यांची आज अशी अवस्था झाली आहे. देवशर्मा म्हणतात, हे गुरुदेव, कोणत्या पापामुळे माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा झाली आहे? कृपया मला सविस्तर जाणून घ्यायचे आहे. मग वशिष्ठ ऋषी सांगतात, हे ब्राह्मणा देवशर्मा, लक्षपूर्वक ऐक. हा बैल जो तुझा बाप आहे, हा मागील जन्मात ते कुंडीनगरचे थोर ब्राह्मण होते. एके दिवशी त्यांनी एकादशीचा उपवास करून भोजन केले. एकादशीच्या व्रताच्या दिवशी दानधर्मही केला नाही. आपल्या दारात आलेल्या गायींना त्यांनी कधी चाराही दिला नाही. त्यांनी आपल्या पितरांचे श्राद्ध श्राद्धही नीट केले नाही. त्यांच्या मागच्या जन्मी तुझ्या वडिलांनी तुझ्या आईच्या मासिक पाळीत समागम केला होता आणि या पापामुळे त्यांनी या जन्मात बैलाचे रूप धारण केले आहे.
आता तुझ्या आईबद्दल ऐक. तुझ्या आईने मासिक पाळी असतानाही जेवण बनवले होते. धार्मिक विधी करताना देवाच्या तुळशीला पाणी अर्पण केले आणि मासिक पाळी असतानाही तिने देवाला पाणी अर्पण केले. या कारणास्तव हे एक महान पाप मानले जाते. मासिक पाळीच्या काळात ती तीन दिवस अपवित्र होती. मासिक पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये. स्त्रीने या तीन दिवसात केसही धुवू नयेत. यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते. मासिक पाळीच्या काळात झाडे आणि तुळशीला स्पर्श करू नये. मासिक पाळी असलेल्या स्त्रीसोबत समागम करणे, जो कोणी मासिक पाळीच्या कपड्यांना स्पर्श करतो तो ब्रह्महत्येचे पाप करतो, त्यालाही अपराधी वाटते. ब्रह्महत्येचे पाप स्त्रीच्या शरीरात मासिक पाळीच्या काळात तीन दिवस राहते आणि चौथ्या दिवशी स्नान करून ती पवित्र होते. चौथ्या दिवशी आंघोळ केल्यावर मासिक पाळीच्या स्त्रीने आपल्या पतीच्या चेहऱ्याकडे पाहावे, दुसऱ्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे पाहू नये. पती जवळ नसेल तर सूर्यदेवाकडे पाहावे. त्यानंतर ब्राह्मण सांगतात, या पापामुळे तुझा बाप बैल म्हणून जन्माला आला आणि आई कुत्री म्हणून. देवशर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, आता माझ्या मातापित्यांच्या उद्धारासाठी कृपया उपाय सांगा. गुरु म्हणतात, हे ब्राह्मण, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी पिंडदान आणि तर्पण कर. आई वडिलांच्या उद्धारासाठी दान कर, गायीची सेवा कर आणि मातेला मिठाई खाऊ घाल. आपल्या आई वडिलांच्या उद्धारासाठी देवाकडे प्रार्थना कर. मग ब्राह्मण तोच करतो आणि मग त्यांचे आई वडील सर्व पापांपासून मुक्त होतात. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, मी तुला सांगितले आहे की मासिक पाळीच्या काळात स्त्रीने कोणती कामे करू नयेत. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला सांगतो कोणत्या कारणास्तव स्त्रीला मासिक पाळी करावी लागते. सत्ययुगात काल नावाने प्रसिद्ध असलेला राक्षस होता. तो राक्षसी असल्यामुळे त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी लढायला तयार असायचा. मग एके दिवशी रुद्रस्वरासह सर्व राक्षस स्वर्गात चढू लागले, युद्ध करू लागले. त्या राक्षसांकडे खूप शक्तिशाली शस्त्र होते, जी देवता सहन करू शकले नाहीत आणि ते ब्रह्मदेवांकडे पळून गेले. तेव्हा ब्रह्मदेवाने त्या राक्षसांचा पराभव करण्याचा उपाय सांगितला. हे यंत्र तुम्ही या क्षणी महर्षी गदीजीकडे जा, ते तुम्हाला त्यांच्या शरीराच्या हाडापासून शस्त्र पुरवतील. त्या शस्त्राचा वापर करून तुम्ही रुद्रसुराचा वध करू शकाल. महर्षी गदीजींच्या आश्रमात जातात आणि प्रार्थना करून त्यांना शस्त्र देण्याची विनंती करतात.
मग जगाच्या कल्याणासाठी महर्षी गदीजी आपल्या शरीरातील हाडांपासून शस्त्र तयार करतात. या अस्त्रांपैकी एक वज्र नावाचं शस्त्र आहे, जे भगवान इंद्राने धारण केले आहे. सर्व देवता रुद्रसुराशी युद्ध करण्यासाठी निघतात. देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध होते. सर्व देव दानवांशी युद्ध करण्यासाठी आकाशात जमा होतात आणि युद्धात तुटून पडतात. अग्निदेवाला आगीच्या हल्ल्याने जबाबदाऱ्या पेलाव्या लागतात. अग्नीच्या प्रभावाने शरीराचा प्रत्येक अवयव जळू लागतो. मग वरुण देव पाण्याचा वर्षाव करतात आणि राक्षसांना बुडवतात. त्यामुळे राक्षस गर्जना करू लागतात. अशा रीतीने अनेक दिवस देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध चालू असते. तेव्हा देवराज इंद्र आणि रुद्रासूर समोरासमोर येतात. दोघांमध्ये भयंकर युद्ध होते आणि त्यानंतर देवराज इंद्र आपल्या वज्राच्या जोरावर रुद्रसुराचा वध करतात. राक्षस रुद्रसुराचा वध होताच ब्रह्महत्या त्यांच्या शरीरातून बाहेर पडते आणि इंद्राचा पाठलाग करू लागतो. मग ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरात प्रवेश करते. त्यामुळे इंद्रदेवाला ब्रह्महत्येचे पाप लागते. देवराज इंद्र ब्रह्मदेवाकडे जातो आणि त्याला ब्रह्महत्येपासून मुक्ती मिळण्यास सांगतात. तेव्हा ब्रह्मदेव ब्रह्महत्येला इंद्राच्या शरीरातून बाहेर येण्याची आज्ञा देतात आणि ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरातून बाहेर पडतात आणि ब्रह्मदेवाला म्हणू लागतात, हे परमपिता, आतापर्यंत मी रुद्रसुराच्या शरीरात वास करत होतो, कारण त्याने अनेक ब्रह्महत्या केल्या होत्या. इंद्राने त्याचा वध केल्यानंतर मी इंद्राच्या शरीरात वास करू लागलो. आता कृपया मला योग्य जागा द्या, मी जिथे राहू शकतो. मग ब्रह्मदेव म्हणतात, हे ब्रह्महत्या, मी तुला तुझे योग्य स्थान देतो. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की ब्रह्महत्याचा वध केल्यावर तुझा एक चतुर्थांश भाग अग्नीच्या आत राहील. जो अग्नीला यज्ञ करत नाही तुम्ही त्यांच्या शरीरात प्रवेश करता आणि तुमच्या शरीराचा दुसरा भाग पाण्याखाली राहील. जो पाण्यात मूत्र आणि विष्ठा करतो तुम्ही त्यांच्या शरीरात प्रवेश करा. आणि तिसरा भाग झाडे, वृक्ष, झाडांमध्ये राहील. विनाकारण कोणीही वृक्षतोड कर करेल तोही ब्रह्महत्या पापाचा दोषी ठरेल. तेव्हा ब्रह्महत्या ब्रह्मदेवानी अप्सरांना बोलावून सांगितले, हे अप्सरांनो, ब्रह्मदेवाच्या हत्येचा एक भाग तुम्ही स्वीकार करा. तेव्हा अप्सरा म्हणाल्या, हे परमेश्वरा, तुमच्या परवानगीने आम्ही तो स्वीकारण्यास तयार आहे, परंतु कृपा करून सुटकेचा काही मार्ग सांगा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे अप्सरांनो, जो कोणी जेव्हा मासिक पाळीच्या काळात स्त्रीशी संभोग करेल त्याच्या आत ब्रह्महत्या प्रवेश करेल. अशा प्रकारे ब्रह्महत्येचे चार भाग होतात.
एक आगीत, दुसरा पाण्यात, तिसरा झाडांमध्ये आणि चौथा स्त्रियांमध्ये गेला. मासिक पाळीच्या काळात जो कोणी स्त्रीला स्पर्श करून तिच्याशी संभोग करेल तो ब्रह्महत्येचा भाग होतो. त्याला ब्रह्महत्याचा वध केल्याचा अपराधीपणा वाटतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे मी तुला स्त्रीच्या मासिक पाळी मागील कथा सांगितली आहे आणि मासिक पाळीत स्त्रीने कोणती कामे करू नये इत्यादी देखील माहिती सांगितली आहे. महालक्ष्मी म्हणतात, हे परमेश्वरा, आज तुम्ही मला खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. मी पण तुम्हाला वचन देते की मासिक पाळीच्या काळात पूजा करणारी स्त्री तसेच मासिक पाळीच्या काळात पतीशी संबंध ठेवणाऱ्या स्त्रीच्या घरात मी कधीही प्रवेश करणार नाही. त्यामुळे मासिक पाळीच्या काळात महिलांनी ही कामे करू नका. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.